तमिळ अभिनेता आणि तमिझगा वेत्री कळगम पक्षाचे संस्थापक थळपती विजय यांच्या तामिळनाडूतील करूर येथे आयोजित केलेल्या राजकीय रॅलीत मोठी चेंगराचेंगरी झाली. या दुर्घटनेत आतापर्यंत तब्बल एकोणचाळीस जणांचा मृत्यू झाला असून शंभरहून अधिक नागरिक जखमी झाले आहेत. या रॅलीसाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. मात्र गर्दी अनियंत्रित झाल्यामुळे ही चेंगराचेंगरीची दुर्घटना घडली. परिस्थिती हाताबाहेर गेल्याने थळपती विजय यांना आपले भाषण मध्येच थांबवावे लागले. राज्याचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले आहे. त्यांनी तातडीने उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची बैठक बोलावून घटनेचा आढावा घेतला. तसेच मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी दहा लाख रुपये आणि जखमींना एक लाख रुपये मदत जाहीर केली आहे. सर्व जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर शिक्षण मंत्री अंबिल महेश पोय्यामोझी यांनी करूर येथील रुग्णालयात पीडितांची भेट घेतली. यावेळी मृत्युमुखी पडलेल्या नागरिक आणि मुलांचे मृतदेह पाहून त्यांना आपले अश्रू आवरता आले नाहीत आणि ते ढसाढसा रडले. त्यांनी म्हटलं की या लोकांना वारंवार अटींचे पालन करण्यास सांगितले गेले होते, मात्र त्याचे पालन झाले नाही. आता हे पुन्हा कधीही घडू नये. तामिळनाडू सरकारने या संपूर्ण घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत.